गाडीवर.
हॅलो फ्रेंड्स, तुमचे माझे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पुण्याजवळील डोंगरामध्ये लपलेल्या एका अविस्मरणीय तीर्थक्षेत्राला भेट देणार आहोत. पुणे शहरापासून साधारण 40 किलोमीटर अंतरावर डावजे गावाजवळील डोंगर माथ्यावर हे Neelkantheswar मंदिर आहे. Neelkantheswar मंदिर हे पुण्यातील आकर्षक मंदिरापैकी एक आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे, ज्याला Neelkantheswar असेही म्हणतात. हे शिवमंदिर असले तरी त्याच्या आवारात जवळपास 1200 वेगवेगळ्या मूर्ती आहेत, ज्या हिंदू देवदेवतांच्या आणि हिंदू पौराणिक कथांमधील दृश्ये दर्शवतात. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. मंदिरापर्यंत जाण्यासाठी डावजे गावापर्यंत कार अथवा बस किंवा बाईकने पोहोचता येते. पायथ्याशी पार्किंगची सुविधा आहे. पायथ्यापासून साधारण 40 ते 45 मिनिटाचा ट्रेक करावा लागतो. रविवारी आणि सोमवारी ट्रॅक्टरची सोय असते. एका फेरीमध्ये जवळपास 25 ते 30 लोक जाऊ शकतात. ट्रॅक्टरने 10 मिनिटात आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतो. प्रवेशद्वारावर पोहोचल्या पोहोचल्याच आपल्याला इथल्या मूर्तिकामांची प्रचिती येते. मंदिराच्या आवारात जागोजागी आपल्याला मूर्ती पाहायला मिळतात. काही पायऱ्या चढल्यानंतर आपण मुख्य मंदिरापर्यंत पोहोचतो. या जागेची दुसरी ओळख म्हणजे या ठिकाणी व्यसनमुक्ती केली जाते. दररोज खूप लोक व्यसनमुक्तीसाठी येथे येतात. यामागे सुद्धा एक अद्भुत कथा आहे. संक्षिप्त रूपात तुम्ही व्हिडिओ पॉज करून कथा वाचू शकता. मुख्य आवारात प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला मंदिराचे प्रवेशद्वार आहे. त्याच्या बाजूलाच प्रसादाचे, मूर्ती आणि धार्मिक वस्तूंचे दुकान आहे. इथे शंकराची पिंड, शंकराचे मूर्त, गंडे, दोरे, विभूती आणि प्रसाद मिळतो.
प्रवेशद्वाराच्या समोरच प्रसादालय आहे. इथे जेवणासाठी प्रशस्त जागा आहे. दररोज दुपारी 1 वाजता महाप्रसाद असतो. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला बऱ्याच मूर्तींचे दर्शन घडते. देवदेवता आणि संतांच्या रेखीव मूर्ती पाहायला मिळतात. मूर्तीच्या मधूनच मुख्य गाभाऱ्यात जाण्यासाठी वाट आहे. मुख्य गाभाऱ्यात आल्यानंतर पुन्हा देवदेवतांच्या मूर्तींचे दर्शन घडते. गाभाऱ्यात भक्त तसेच व्यसनमुक्तीसाठी आलेल्या लोकांची गर्दी असते. गाभाऱ्यातून थोडं पुढे गेलो की आपण पोहोचतो Neelkantheswar महादेवाच्या समोर. खूप भाविक येथे अभिषेक करण्यासाठी येतात. पुढे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या आवारात पोहोचतो. आता सभोवतालचा परिसर फिरण्यासाठी जाऊया. सभोवतालचा परिसर फिरण्यासाठी जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला कल्पना येते की हा परिसर किती दूरवर पसरलेला आहे. जिथे नजर जाईल तिथे फक्त मूर्ती दिसतील. देवदेवतांच्या आणि पुराणातील विविध प्रसंगावर आधारित दृश्यांच्या मूर्ती खूप रेखीवपणे साकारल्या आहेत. हे पाहून थक्क व्हायला होतं.
काही मूर्तींचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. श्रावणबाळ, साधुसंत, नवनाथ, रामायणातील काही दृश्य, समुद्रमंथन, बकासुरवध, कुंभकर्ण यांची दृश्य, तसेच ऋषीमुनींच्या मूर्ती व वारींचे दृश्य यांसारख्या अप्रतिम मूर्ती पाहत राहाव्याशा वाटतात. मंदिराचा परिसर नैसर्गिकरित्या सुद्धा मन प्रसन्न करणारा आहे. इथे एक दत्तगुरूंचे मंदिर आहे. त्यातील हे दृश्य सुद्धा मनाला आनंद देणारे होते. एक कुत्रा दत्तगुरूंना वाहिलेले नैवेद्य खायला आला होता. नंतर तोच कुत्रा मंदिराबाहेर इतर कुत्र्यांच्या मूर्तींसोबत बसला होता. मंदिर आणि मंदिर परिसर फिरून आम्ही परतीच्या मार्गावर निघालो. सर्व परिसर फिरायला किमान 2 तास तरी लागतातच. उतरताना आम्ही पायी चालत जाण्याचे ठरवले आणि चालत चालत निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत पायथ्यापाशी पोहोचलो. तुम्हाला Neelkantheswar मंदिर व त्याचा परिसर कसा वाटला? जर ट्रेकिंगची आवड असेल आणि निसर्गाच्या सानिध्यातल्या ह्या मंदिराला भेट द्यायची असेल तर नक्की प्लॅन करा.